आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
तळेगाव आणि तळेगाव पंचक्रोशीतील ग्रामदैवत हजरत सय्यद बाबा, हिंदू मुस्लिमचे एक प्रत्येकतेचे प्रतीक असलेले, आज संध्याकाळी संदलचा कार्यक्रम होणार आहे. तसेच उद्या गुरुवार उद्या गुरुवार शेख मास्टर यांची अशी भव्य रोषणाईमध्ये संदलचा कार्यक्रम आणि त्यानंतर शोभेची अशी आतषबाजी, दारूचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यानंतर आपला महाराष्ट्रात गाजलेला असा लोकनाट्य मंगला बनसोडे यांचाही कार्यक्रम मोफत ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व संगमनेर आपल्या तळेगाव गटातील लोकांनी उत्स्फूर्त या यात्रेचा असा लाभ घ्यावा. तसेच संदलचा असा भव्य दिवस असा रोषणाईचा कार्यक्रम मिरवणूक होणार आहे. आणि शुक्रवारी जंगी हंगामा म्हणजे कुस्ती भव्य असे बक्षीस ठेवून आणि कुस्तीचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व आपल्या ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतील लोकांनी या यात्रेचा लाभ घ्यावा.
किती दिवस यात्रा उत्सव चालणार आहे?
तीन दिवस.
तीन दिवस.